वाल्मिक कराडांची जवळीक सुरेश धसांच्या सोबत होती, माझ्या जवळचे तर आहेतच, त्यांच्यावरती जो गुन्हा दाखल झालेला आहे त्याची चौकशी पोलीस या ठिकाणी करतीये. आता या प्रकरणामध्ये मला मीडिया ट्रायल करून त्याचा उद्देश काय असू शकतो त्यांना, तर मला पूर्णपणानं समाजकारणातनं आणि राजकारणातनं उठवणं.
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी भाजपचे suresh dhas यांनी थेट dhananjay munde यांना टार्गेट केलं. suresh dhas यांनी dhananjay munde यांना सरपंच हत्येचं गांभीर्य नाही असा आरोप करत जोरदार टीका केली होती. त्यातच विरोधकांनी देखील dhananjay munde यांच्या राजीनाम्याची मागणी केली होती. याच पार्श्वभूमीवर dhananjay munde यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतल्यानं खळबळ उडाली. बराच वेळ चाललेल्या या बैठकीनंतर dhananjay munde बाहेर आले आणि त्यांनी टीकाकारांचा समाचार घेतला.
ज्या देशमुखांची निर्घृण हत्या झाली आणि ज्यांनी कुणी हत्या केली त्यांना शासन झालं पाहिजे, ते फासावर गेले पाहिजेत, या मताचा पहिल्या दिवसापासून मी आहे. तोही शेवटी माझ्या जिल्ह्यातला एक सरपंच आहे, मलाही त्याच्या बाबतीत तेवढाच आदर आहे. आता यात जे कोण गुन्हेगार आहेत त्या सर्वांना फाशीची शिक्षा करा, मग तो कुणी असो, कुणाच्याही कितीचंही कुठल्याही जवळचा असो, अगदी माझ्याही कुणी जवळचा असो, तर त्याला सुद्धा सोडायचं नाही. हा एक व्यक्ती म्हणत असताना फक्त राजकारणापोटी माझ्यावरती काही जणांनी आरोप करणं याच्या मागे काय राजकारण असू शकतं हे आपण समजू शकतो.
कराड यांना घेऊन तुमच्याशी जी जवळीक होती, वाल्मिक कराड यांच्याशी तुमचे संबंध आहेत का?
तुमच्यावरती संबंध आहे म्हणून अशा पद्धतीने हे प्रकरण लांबलं जाते असं त्यांचं म्हणणं
एक एक एक
आणि
आहे काय?
एक लक्षात घ्या, वाल्मिक कराडांची जवळीक सुरेश धसांच्या सोबत होती, माझ्या जवळचे तर आहेतच, त्यांच्यावरती जो गुन्हा दाखल झालेला आहे त्याची चौकशी पोलीस या ठिकाणी करतीये आणि त्या ठिकाणी तीही अतिशय पारदर्शकतेपणानं चौकशी झाली पाहिजे या मताचा मी आहे. त्यामुळं शासन कुणालाही पाठीशी घालत नाही. पण पण एखाद्याला आत्ता मलाही माहित नाही मी कधी एवढा मोठा झालो, पण मला आणि माझ्या विरोधात सकाळी सकाळी बोलल्याशिवाय एखाद्याचा दिवस उजळत असेल त्याच्या पलीकडे आपण काय बोलू शकत
तुमची मीडिया ट्रायल
सर, गन
नाही.
होते सर, मीडिया ट्रायल मध्ये तुमचं नाव खराब केलं जातंय.
लायसन खूप आहेत बीड जिल्ह्यात, त्याच्याबद्दल देखील वारंवार तक्रारी येत आहेत.
हे बघ, हे सरळ सरळ आहे की मीडिया ट्रायलमध्ये माझं नाव खराब करण्यासाठी अगदी मंत्रिपदाची शपथ घ्यायच्या अगोदरपासून मंत्री म्हणून शपथ घेतल्यानंतर विभाग कुठला मिळावा न मिळावा याच्यासाठी आणि त्याच्यानंतर बीडचं पालकमंत्री कुणी व्हावं कुणी न व्हावं, आता हा सगळा विषय मी माझ्या पक्षाचे नेतृत्व आदरणीय अजितदादांकडे आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे दिलेत. आता राहिला विषय चौकशीचा, आता चौकशी एवढ्या गतीने या ठिकाणी चालू आहे ती लवकरात लवी लवकरात व्हावी. आणि एवढंच नाही तर हे खुनाचं जे प्रकरण आहे ते भयंकर आहे, त्याचा फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये हा गुन्हा त्याचं चालू केला पाहिजे. लवकरात लवकर चार्जशीट या ठिकाणी झालं पाहिजे. ज्या त्या गोष्टी निष्पन्न होत आहेत त्या लगेचच कोर्टात पुढे आणून फास्ट ट्रॅकमध्ये हे प्रकरण चालू केलं.
पण विरोधक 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 फक्त आरोप करत नाही तर सत्ताधारी पक्षाचे आमदार सुद्धा आरोप करतायत.
अंजनेला यासाठी तुमच्यावर आरोप करतायत, नेमकं यामागे सूत्रधार कोण आहे?
त्यांच्या मागे नेमकं कोण आहे तुम्हाला समजतंय का?
आता एक एक बघा, कोण आहे कोण नाही मला याच्याशी घेणं देणं नाही, पण कुणी ना कुणी काय आहे, नेमकं काय आहे, तर माझं असं म्हणणं आहे की माध्यमं जे आहेत माध्यमांनी शोध घ्यावा. माध्यमांनी जी सुद्धा फक्त माझ्यासारख्याला एकट्याला मीडिया ट्रायल करून, ज्याचा की या कुठल्याही गोष्टीशी कसलाही संबंध नाही, आता या प्रकरणामध्ये मला मीडिया ट्रायल करून त्याचा उद्देश काय असू शकतो त्यांना, तर मला पूर्णपणानं समाजकारणातनं आणि राजकारणातनं उठवणं.
सर, विरोधक विरोधक सर सर चौकशीला सामोरे जाण्याचं तुम्ही सर, विरोधक ज्या प्रकारे आरोप करतायत.
पण मुख्यमंत्री अजितदादा यांच्याशी काही चर्चा झाली का तुमची? ज्या प्रकार मुख्यमंत्री असेल, अजितदादा असेल, यांच्या संदर्भात काही चर्चा झाली का? कारण सगळे प्रकरण वाढताना दिसतंय.
नाही नाही, मी जे वस्तुस्थिती जे बोलायचं, वस्तुस्थिती मी जी बोलायचं ते त्याच दिवशी बोललोय. त्यांना पूर्णपणानं सांगितलंय की यात कुणीही असेल त्याला सोडायचं नाही. ज्यांनी कुणी केलंय, ही जी हत्या करणार आहेत, ज्यांनी कुणी केलंय, निष्पन्न झाल्यानंतर त्यांना सुद्धा फाशी दिली गेली पाहिजे. या या सर्व गोष्टीच्या या मताचा मी आहे.
अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री म्हणून मुख्यमंत्र्यांशी पुढील शंभर दिवसांच्या प्लॅनबाबत चर्चा केली अशी माहिती dhananjay munde यांनी दिली होती. याचा अर्थ धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची चर्चा केवळ बाहेर आहे आणि मंत्रिपद सेफ आहे असे संकेतच त्यांनी दिले आहेत का, अशी चर्चा आता सुरू आहे. एकूणच या प्रकरणाविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.